किनगावच्या ग्रामीण रुग्णालयाचे स्वप्न पूर्ण करणार आमदार बाबासाहेब पाटील. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये धन्वंतरी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज उदगीर यांच्या वतीने दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी शनिवार सकाळी अकरा वाजता मोफत सर्वरोग निदान व औषध उपचार रक्त शर्करा तपासणी शिबिर आयोजित कार्यक्रमात उद्घाटक म्हणून बोलताना आमदार बाबासाहेब पाटील यांनी किनगावकरांचे ग्रामीण रुग्णालयाचे स्वप्न पूर्ण करणार असल्याचं मत व्यक्त केलंय. या शिबिराचा परिसरातील जवळपास एक हजार सातशे पन्नास रुग्णांनी लाभ घेतलाय. या शिबिराचे मार्गदर्शक माजी मंत्री बाळासाहेब जाधव, अध्यक्षा सरपंच सुमित्राबाई वाहुळे, उद्घाटक आमदार बाबासाहेब पाटील, सरपंच विठ्ठलराव बोडके, माजी सभापती किशोर मुंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक अब्बा गुड्डे, रिपाई जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, उपाध्यक्ष सुनील वाहुळे, चेअरमन संग्राम चामे, मुख्याध्यापक गव्हाडे, पत्रकार बांधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन साहेबराव जाधव यांनी केले तर डॉक्टर मंगेश मुंडे यांनी आभार मानले. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.